तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय फुलंब्री तालुक्यातील पीरबावडा या गावामध्ये. आणि आज आपण गणेश भाऊच्या गोठ्यावर आलोय. आपण पहिले पण व्हिडिओ बनवलेला आहे इकडं. आता यांच्याकडे संपूर्ण जवळपास पंजाबच्या गाई आहे, तसं तुम्ही पूर्ण फार्म बघताय. आता विषय असा आहे का यामध्ये पंजाबच्या गाई सेलसाठी अवेलेबल आहे, कारण मला भरपूर कमेंट आल्या होत्या की सर आपल्या म्हणजे इकडं आणून कोणी पंजाबच्या गाई आणलेल्या असेल आणि ते सेट करून विकताय, तर त्यांचा व्हिडिओ बना, आम्हाला गाई घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ आज बनवणार आहे. यांच्याकडं जवळपास 30 ते 40 पूर्ण पंजाबच्या गाई आहे. आता त्यात सेलसाठी कोणत्या अवेलेबल आहे आणि कोणत्या ते आपण बघणार आहे. आणि यांच्याकडं बुल पण अवेलेबल आहे सेलसाठी, ABS ज्युपिटरचा, त्याचं पण आपण माहिती सांगणार आहे पूर्ण. ज्यांना कोणाला लागल्यास मी कॉन्टॅक्ट नंबर देईनच, पण पहिले आपण पूर्ण फार्म जो आहे हा त्याची माहिती घेऊ, किती गाई आहे, किती दूध वगैरे चालतंय, सेलसाठी गाय आहे त्यांच्या पूर्ण डिटेल मी तुम्हाला देणार आहे. सध्या दूध किती चालू आहे, कोणत्या लॅक्टेशनची काय आहे, सिमन रेकॉर्ड वगैरे सगळं सांगणार आहे. आणि रेट पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये गणेश भाऊ सांगतील. तर चला आपण जास्त वेळ नाही होता, त्या व्हिडिओला सुरू करूया. तर गणेश भाऊ, तुमचा सविस्तर परिचय द्या आणि तुमची सुरुवात वगैरे कधी झाली दुग्ध व्यवसाय?
नमस्कार, माझं नाव गणेश ज्ञानेश्वर गाडेकर, राहणार पिरवाडा, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. 2 वर्षाआधी आमच्याकडे पुऱ्या शिंगड्या गाई होत्या. त्याच्यानंतर आम्ही त्या सेल केल्या. मग आम्ही पंजाबहून 10 गाय आणल्या एकदा. त्याच्यानंतर आमचा हे सेलचा त्याचा व्यवसाय चालू झाला. आम्ही आतापर्यंत 500 550 गाई सेल केल्या आपल्या इलाक्यामध्ये, पूर्ण फुलंब्री तालुक्याच्या बाहेर पण गेल्या, आपल्या पुऱ्या महाराष्ट्रामध्ये. हा हा हा.
तर मित्रांनो, आता विषय असा आहे फार्मचा, तुम्हाला थोडक्यात सांगतो. त्यांना स्टार्टिंग केली ती 10 गाईपासून, समजा पूर्ण लॉट आणला तर पहिले घरच्याच गाई होत्या शिंगाच्या, पण ते त्यांना सेल वगैरे करून म्हणजे सुरुवात केली बा पंजाबहून गाय आणायची. आणि असं करता करता त्यांना आणलं इकडं, सेट पण केल्या. ते झाल्यानंतर म्हणजे असंच त्यांना मागणी यायला लागली गोट्यात, तुम्ही गाय विकता का वगैरे, बरोबर आहे सर?
हा हा हा.
म्हणजे तसं तुमची स्टार्टिंग झाली बा गाय सेल करण्याची.
हा हा हा.
तुमच्या ओटात समजा आले असेल, त्यांना बघितलं दूध वगैरे चांगलं देत आहे हे ते, मग त्यांची विकास स्टार्टिंग झाली आणि त्यांच्या गाय सेल पण झाल्या आणि रिझल्ट चांगला दिल्यामुळे त्यांना लोकांकडून मागणी आली.
हा हा हा.
मग त्यांना हळूहळू हा सेलचा व्यवसाय चालू केला, पंजाबहून गाय आणायच्या, सेट करायच्या, दूध वगैरे काढून दाखवायचं लोकांना आणि विकायचं.
इकडे विकायचं. हा.
समजा सेलसाठी किती अवेलेबल आहे?
आज सध्या 4 गाई सेलसाठी अवेलेबल आहे. 2 जनलेले आहे, 2 जणाला बाकी, एकीला 12 दिवस बाकी, एकीला 25 दिवस बाकी आहे आणि एक वासरी आपली सेलसाठी.
तर मित्र हा, ही वासरी बी सेलसाठी, ही जर्सी का?
हा, Jersey, Jersey, pure Denmark jersey.
ही डेन्मार्कची,
हा, डेन्मार्कची जर्सी मधली ही आहे. तिच्या महिने 40 लिटर दूध दिलंय. 5 महिन्याची गाभण आहे सध्या.
हिच्या आईनं. आता ही 5 महिन्याची गाभण आहे. आणि हिचं समजा साधारण वय काय, किती महिन्याची?
हा, हिचं वय येईन 18.5 19 महिने.
18.5 19. म्हणजे तुम्ही घरी तयार केलेली की?
हा, घरी तयार झालेली आपली.
आणि किती महिन्याला तुम्ही प्रेग्नेंट केली ती?
ही 5 महिने आधी प्रेग्नेंट झाली समजा याच्या.
म्हणजे 13-14 महिना.
हा, 13 13.5 महिने.
बर, मग आता समोर कोणता लावलेला सिमन?
समोर आता याच्यानेच लागलेली ज्युपिटर.
हे आपलं तुम्ही जे गोरा आणलेला आहे हे बेच ज्युपिटर त्यानंच लावलेलं आहे.
आपल्या घरचे. हा, ज्युपिटरच्या वळून. हा,
तुम्ही कुठून आणला तो गोरा?
मी पंजाबहून आणला होता. या सेलसाठी का काढला, माझ्या पुऱ्या गाई लागलेल्या आहे, 4-4 5-5 महिन्याचे चेक झालेले आहे.
हा.
मी एक गोरा एक गाईला एकदाच लावतो, त्याच्यानंतर लावित नाही परत. त्यासाठी हा सेलसाठी काढला.
म्हणजे एकदाच लावता, डबल लावत नाही.
हा, एकदाच, मग चेंज करतो ब्रीड.
तर कोणाला फार्मवर अडचण येत असेल, काय रिपीट वगैरे होत असेल,
हा, मी आतापर्यंत त्यांनी 50 ते 52 गाई लावल्या बरं. तर माझ्या समजा माझ्या स्वतःच्या फार्ममध्ये 6-7 वासरे झाले आणि बाहेरचे लोक येते लावायला माझ्याकडे गाई, पुरे 42 वासरे झाले आतापर्यंत आणि 6-7 गोरे झाले.
म्हणजे बाहेरचं पण तुम्ही लावता समजा जे काही घेऊन, ते चार्जेस वगैरे कसं घेता तुम्ही?
2 गोरे इथं माझ्याकडे. हा हा, बाहेरचे लोक येते गाई लावायसाठी. चार्जेस आता 1-1.5 हजार, 1,000, 1,500.
1000 रुपये समजा लावायचे.
हा हा
मित्रांनो, म्हणजे यांना भरपूर गाई पण लावलेलं आहे. जवळपास 70 ते 80% रेशो समजा वासराचा आहे.
हा,
तर पहिले तुम्हाला बुल दाखवतो आणि कोणाला घ्यायची इच्छा असेल तर हा बुल तुम्ही बघू शकता.
आणि हा 4 दाते परत गोरा.
4 दात गोर आहे.
हा हा, 4.
आणि काय प्राइस मध्ये द्यायचं आपल्याला?
95 ते 1 लाख, 95,000 ते 1 लाखापर्यंत देऊन टाकू.
तरी समजा इकडं आल्यावर लास्ट मान सन्मान काय तरी लास्ट लोक समजा समजा आपले जे सबस्क्रायबर त्यांच्यासाठी हिशोबाने सांगा, म्हणजे एक किंमत बा.
हा, ऐन वेळेवर मान सन्मान होऊन जाईल. लास्ट लोक तुमच्या चॅनलसाठी 85,000 लास्ट. हा, ऐन वेळेवर.
85,000. तर मित्रांनो, आता हा गोर आहे, कोणाला लागत असेल तर मी यांचा नंबर देईन तुम्हाला. इकडे येऊन तुम्ही चेक करा व्यवस्थित, दात वगैरे बघून घ्या.
हा, परत एकदम एकदम गरीब आहे, मारत नाही काहीच नाही.
हा, सगळं चेक करून घ्या.
हा हा
आणि त्यांना लास्ट 85 सांगेले, त्यात बी लयच कोणाची इच्छा असेल आपल्या जवळचे सबस्क्रायबर थोडेफार अजून कमी जास्त होऊन जातील आणि वेळेवर अजून मान सन्मान करून देतील ते.
हा हा हा, ऐन वेळेवर मान सन्मान करून. हा हा हा, चालेल.
तुम्ही येऊन एकदा चेक करून घ्या. आता ही गोरे म्हणजे आपण बुलची डिटेल सांगितली, हे ज्युपिटरचा आहे, 4 दात,
4 दात आहे, मदर रेकॉर्ड 40 लिटरचा आहे.
मदर रेकॉर्ड 40 लिटरचा.
हा हा,
हे झालं. आता ज्या गाई सेलसाठी अवेलेबल आहे त्या पण आपण बघू त्यांचा रेकॉर्ड काय वगैरे.
बर.
आता तुमच्या गोटामध्ये संपूर्ण किती गाई आहे पंजाबच्या?
हा, आता 30 आहे वाटतं माझ्याकडे अवेलेबल सध्या.
30 गाई.
हा,
बरं, मग हायेस्ट किती चालू आहे आता गाय एखादी?
हायेस्ट ही आपली एक ताजी जनलेली, 6 दिवस झाली अलीकडली खबर.
हा हा,
आता ऊन जादा असल्यामुळं ती 30-32 लिटर दूध देऊ राहिली दोन टाइम.
33-32.
हा, 17-17 16.
आता ही बी पंजाबहून आणलेली का?
हा, पंजाबहून आणली होती फर्स्ट टायमर.
फर्स्ट टाइमर
हा, 4 दात होती तेव्हा ती, आता 6 दात केली.
म्हणजे तुम्ही आणली ती. आता सेकंड मध्ये आणली.
हा, सेकंड मध्ये जनली. हा गोरा हिचा आपल्या बुलनी लागली होती, हा गोरा दिला.
कोणता? हा का? सेकंडला हीट जादा त्यामुळं तरी हायेस्ट किती चालली ती आता?
आता जरा हीट जादा आहे ना आपल्याकडे, एक 2-4 दिवसात येऊन जाईल परत. हायेस्ट आता 32 दिलं तिने ह्या हप्त्यामध्ये.
32 लिटर चालू आहे समजा.
हा,
आणि सिमन रेकॉर्ड वगैरे गाईचं काय काही नाही सांगता येईल?
सिमन गॅलेक्सी LA मधून काहीतरी सिमेंट.
गॅलेक्स म्हणजे कन्फर्म नाही सांगता,
हा हा, कन्फर्म नाही मला, पण एवढं माहिती आहे गॅलेक्सी मधून.
म्हणजे आता सेकंड टाइम मध्ये.
हा, सेकंड टाइम मध्ये.
आता ही सेल साठी अवेलेबल आहे का?
हा हा,
आता किती मध्ये सेल करायची तुम्हाला?
1,50,000. हा, ऐन वेळेवर आपण मान सन्मान होऊन जाईल.
1,50,000. पण मग आता एवढा रेट म्हणलं, दुधाचे भाव तर कमी आहे सध्या, मग कसं?
नाही ना, आपली क्वालिटी तशी ना साहेब.
क्वालिटी तशी तरी
हा, बरं, ऑल सेट गाय आहे. मी तिला जाणल्यापासून 1% पण मेडिसिन दिलं नाही बाबा जार पडावा असं, त्याच्या ऑटोमॅटिक झालं सर, तिच्या मनाने जनली सारं ओके.
नाही. तर मित्रांनो, आता जे रेट सांगताय, कोणाला घ्यायची इच्छा असेल त्यांच्यासोबत बोलणं करून घ्या, कमी जास्त होऊन जाईल.
40 लिटर दुधाची गॅरंटी घेतो मी, काढून देईन तेव्हा पैसे द्या मला.
40 लिटर इकडं काढून देशाल.
हा,
मित्रांनो, आता ह्या गाईचं 40 लिटर दूध काढून देणे, त्या हिशोबाने त्यांना 1.5 लाख सांगितले. तरी लास्ट किती मध्ये होईल?
ऐन वेळेवर मान सन्मान.
मान सन्मान होऊन जाईल.
हा.
मित्रांनो, ऐन टायमाला तुमचं समजा जे असेल ते करून घेतील ते. बाकी आपण पुढची गाय बघू आता कोणती अजून सेलसाठी अवेलेबल. आता ही पुढची गाय इथं म्हणजे कसं स्टार्टिंग पासून आणल्यापासून डिटेल सांगा, सिमन वगैरे आणि किती दूध दिलं काय वगैरे.
ही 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 काल दुपारी डिलिव्हरी झाली. हा, मी ही पंजाबहून आणली होती, फर्स्ट ट्रिपची गाय आहे माझ्याकडे बरं.
हा हा
आणली आणली हिनं मग ती एक दोन एक महिने जाण्यासाठी टाइम घेतला तिनं, तर आपल्याकडे झाली तेव्हा तिनं वासरी दिली.
हा
वासरी दिली, त्याच्यानंतर मग ही 42 43 लिटर असं चालली, हायेस्ट चालली.
आणल्या आणल्या.
हा, नंतर 42 43 चालली, मग आता डबल जनली, काल दुपारी जनली.
हा,
हा हिचं गोर आहे.
कालच जनली समजा.
हा, काल दुपारी जनली.
मित्रांनो, आता हिनं पण गोरच दिला.
हा, हिना गोर दिलं, या दोनच गायींनी गोरं दिलं पुऱ्या पुऱ्या गोठ्यामध्ये माझ्या दोनच गायींनी गोर,
घर घर पुऱ्या गोठ्यामध्ये या दोनच गाईचं गोर आहे, बाकी सगळ्यांना कालवडी दिलेलं आहे.
बाकी साऱ्यांनी कालवट दिलं.
आता हा गोर आहे, हा पण घरच्याच बुलचा आहे का?
हा, घरचे ज्युपिटर. म्हणजे हा हा हा.
घरच्याच बुलचा तुम्ही लावलेला. मग आता सध्या काय चालू आहे दुधाला?
दुधाला आता काल सकाळी सकाळी दूध नाही, काल संध्याकाळी दूध निघलं तिचं, आणि आज सकाळी निघलं 10 लिटर.
म्हणजे कालच जनली म्हणल्यावर चिकावरच असं अजून तरी
चिक 13 लिटर चिक दिला ना, आज सकाळी परत 10 लिटर दूध दिलं.
10 लिटर.
हा,
म्हणजे काय अपेक्षा, म्हणजे कुठं लोक जाईन दुधाला?
45च्या वर जाईल, 45 50, 45 50 पर्यंत नेईन मी एका हप्त्यामध्ये.
45 हीट म्हणजे वातावरण असं या हिशोबानं
वातावरणामध्ये आता ह्या हप्त्यात तर 40 प्लस होऊन जाईल ती 8 दिवसामध्ये. हा, 8 दिवसात होऊन जाईल.
8 दिवसामध्ये. काय माहिती का, कारण आपले व्ह्युअर आहे, आपले घरचे माणसं आहे, आपल्याला म्हणजे दुधाबाबत गाईबाबत खोटी माहिती काही द्यायची नाही, जे असेल ते रिअल सांगा.
हा हा. नाही नाही साहेब, आपण काढून देऊन, दूध काढून देऊ ना.
कारण आता दूध काढून देशाल.
हा हा
मित्रांनो, विषय असा आहे, जे पण रेट सांगता दूध सांगता तुम्हाला इकडे काढून देईन, तुम्ही स्वतः या तरच तुम्ही गाय खरेदी करा.
हा हा
जी किंमत तुमची अपेक्षा असेल बोलून चालून करून घ्या.
हा
त्या गायीची क्वालिटी तुम्ही बघू शकता, कालच वेवलेली आहे गाय.
हा, कालच दुपारी जनली 3 वाजता.
हिचं सिमन रेकॉर्ड वगैरे काही सांगताय.
सिमन ABS असते.
मित्रांनो, आता ही पुढची गाय याबद्दल आपण माहिती घेऊ आणि काय रेट मध्ये सेल करायची ते विचारू त्यांना.
ही फर्स्ट टायमर आहे, फर्स्ट टायमर आणली होती आपण पंजाबवरून. हा हा हा.
फर्स्ट टायमर पंजाब,
प्युअर हेडांची गाय, प्युअर ओरिजिनल हेड. 16-16 लिटर दूध दिलं नाही एका टायमाला, 32 लिटर.
फर्स्ट टायमाला तुमच्याकडे आणले ना,
हा हा. मी एक 6 ते 7 दिवस घेऊन जाण्यासाठी.
म्हणजे अजून बाकी समजा.
हा, 6-7 दिवस.
आता सेकंड टाइम तुमच्याकडे खाल्ली होईल, आणली तेव्हा तुमच्याकडं 15-16 लिटर एका टायमाला, 16 लिटर म्हणजे 32 लिटरला चाललेली.
हा, होईना आता 16 लिटर एका टायमाला. हा हा. प्युअर हेडनची गाय.
आणि आता हिला पण तुमच्या घरचा जो बुल आहे तिनंच लावलेला.
हा हा.
आता ह्या टायमाला तरी काढतो तुम्हाला किती दूध कर?
40 लिटर चालेल.
40 चाला.
हा, फिक्स 40 काढून देऊ लागेल.
रेट वगैरे?
हिची रेट आपण हा नाही तर ना 2 लाख रुपये ठेवेल.
2 लाख जास्त आले रेट.
हा. नाही नाही, हे हा नाही तर नाही डायरेक्ट 2 लाख.
हा नाही तर बरं, काय कशावरून वाटतं 2 लाख म्हणजे काय वैशिष्ट्य?
हा, हे बी तसेच आहे परत. नाही, हे ब्रीड तसेच आहे. ब्रीड आहे प्युअर हेडनचं ब्रीड आहे.
ब्रीड तर आहे समजा सगळ्या गोष्टी.
चार दात आहे परत.
4 दात आहे म्हणजे सेकंड लॅक्टेशन मध्ये 40 लिटर दूध तुम्ही म्हणताय काढून देशाल.
हा, चार दात. हा, सेकंड लॅक्टेशन, चार दात. हा, काढून देऊ 40 लिटर.
मित्रांनो काढून देशाल. त्यानंतर तुम्हाला एकदा गाय दाखवून द्या तुम्ही.
दात दाखव.
दात दाखवून द्या एकदा, किती दात येतात तुम्ही दात बघून घ्या.
चार दात.
4 दात आहे. कासची ठेवण वगैरे बघू शकता. दुःख 6-7 दिवस घेऊन.
6 ते 7 दिवस घेऊन जाणार. हा, 6 दिवस.
मित्रांनो कोणाला लागली त्यांच्यासोबत संपर्क करा, दूध काढून दाखवतील ते तुम्हाला.
हा
आणि आता पुढची गाय ही आहे परत सेलसाठी अवेलेबल.
हा,
आता हिचं कसं रेकॉर्ड वगैरे ते सांग माहिती.
ही सेकंड टायमर आहे. पहिल्या झोपेला आणली तर आपण हिनं 35 लिटर दूध दिलं आपल्याकडे.
35.
हा, आणि एक 15 ते 17 दिवस घेऊन बघा जाणार, 15-17 दिवस.
पर दूध जे सांगते तुम्ही 30-35 हे खरं आहे ना?
नाही, हा हा, आपल्याकडे ओरिजिनल दूध निघलं 30-35, आपण काढून देऊ.
दिलेलं आहे म्हणजे असं नको का विकाची म्हणून तुम्ही काही सांगता, असं नका.
नाही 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 नाही, आपण डायरेक्ट दूध काढून देऊ.
दूध काढून देशाल, दूध काढून देशाल तेव्हा जी प्राइस आहे ती तुम्हाला भेटेल.
हा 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 हा, मी जेवढं दूध बोलतोय ना तेवढं काढून देऊ आपण.
तर मित्रांनो ते तसं गॅरंटीने सांगताय तेवढं काढून देईन ते, तर तुम्ही घेऊ शकता.
हा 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 हा,
आता बाकी माहिती सांगाय घ्यायची कसं.
ही आम्ही पहिल्या रो आणली ती आपल्याकडे फर्स्ट टाइम आहे ना 35 लिटर दूध दिलंय.
हा,
35-34 लिटर चाललेली आहे आपल्याकडे.
आणि आता किती दिवस बाकी हिला?
आता ही 15 ते 16-17 दिवस घेईन असे दरम्यान. हा, 15-20 दिवस.
15-20 दिवसात. हिला पण घरच्या गोऱ्यानं बुलणं लावलेलं.
हा, घरच्या बोलणीच लावलेली आहे पुऱ्या.
मित्रांनो आता ही चार गाई तुम्हाला दाखवल्या, हे सगळ्या सेलसाठी अवेलेबल आहे. ज्या हिशोबाने त्यांना रेट वगैरे सांगितले, तुम्ही इकडे येऊन समजा आता हिचं सध्या ही वेवलेली आहे, हिचं दूध तुम्ही काढू शकता. ही एक वेवलेली आहे, हिचं दूध काढून बघू शकता. या दोन गाईंना दूध टाईम आहे, हिला 15 ते 20 दिवस आणि हिला 7 ते 8 दिवस आहे. आणि ह्या ज्या पूर्ण गाई तुम्हाला दिसतंय इकडं, याच्यात पण तुम्हाला म्हणजे काही सेलसाठी आहे का?
हा, ज्याला जी पसंत आली समजा त्याच्या हिशोबाने.
म्हणजे इकडं आल्यानंतर तसं पसंत येईल.
हा हा, ही आले.
तर मित्रांनो ह्या गाईचा विषय असा आहे का कोणी 3-4 महिन्याचा समजा वेवलेला आहे, दूध चालू आहे, कोणी गाभण आहे, कोणी कशा.
हा हा
बाकी तुम्ही इकडं आल्यानंतर एकदा तुम्हाला पूर्ण गाई दाखवतो मी. देतील विचारपूस करून चेक वगैरे करून डॉक्टर समजा काय गाभण आहे काय दूध वगैरे काढून तुम्ही सगळ्या समजा सेलसाठी अवेलेबल आहे. तुम्ही येऊन बघून क्वालिटी बघा आणि तुम्हाला आवडल्यास कोणती बी गाय तुम्ही परचेस करू शकता.
ही वासरे आपल्या वळूच्या.
आता यांच्या वळूच्या वासरे आहे पूर्ण टोटल. आता किती वासरे आहे?
या 9 वासऱ्या वाटत.
9 वासरे आहे टोटल, पूर्ण तुमच्या घरच्या वळूचे आहे.
हा हा, पुऱ्या घरच्या वळूचे.
आणि आता चारा वगैरे फीड वगैरे काय चालू आहे गाईंना?
फीडमध्ये आता सुग्रास आपल्याकडे डायमंड कंपनीची, चाऱ्याला मुरगा सिंजावरी चारा आहे फळे.
हा, आणि हे जे शेड केले तुम्ही किती बाय कितीचं आहे आणि मुक्त गोठा किती बाय कितीचा आहे?
आता हे 200 फूट लंबी गावानी पंजाब टाईप मध्ये, याला शेड करायची बाकी आहे.
म्हणजे हे वरती तुम्ही पूर्ण गावान केलेली 200 फूट, म्हणजे डायरेक्ट पंजाब टाईप समोरून चारा टाकायचा तसं का ते.
हा, 200 फूट लंबी. हा हा हा, ते मार सिस्टम आहे.
आणि इकडे शेड वगैरे तर काहीच नाही अजून.
हा, शेड करायचं आहे ना आता त्याला, शेड करायचं आहे. पलीकडे बंकर येते 2 250-250 टनाचा माल बसून एवढे.
हा, ती बंकर केली, ती बंकर पण बघू मित्रांनो आपण.
हा हा
ही पूर्ण गावान अशी यांना केलेली आहे.
हा, इथं पण गावाने एक.
आणि हे जुनं शेड आहे यांचं. आणि हा मुक्त गोठा किती बाय कितीचा असा पूर्ण?
हा असा 200 बाय 150.
200 बाय 150चा आहे.
हा,
आणि किती गाई समजा याच्यात सर्वाय करू शकता, राहू शकता?
गाईचा जर हिशोब लावला तर 120-30 गाई राहू शकतो. हा
120 तीस गाई. आणि मित्रांनो अशा प्रकारे गोठा आहे, सेलसाठी अवेलेबल आहे. भरपूर कमेंट आलं ते पंजाबच्या गाई जर आसन कोणाकडे सेलसाठी अवेलेबल सेट झालेला, तुम्ही इकडे येऊन दूध काढू शकता.
हा
ते आपले जे गणेश भाऊ आहे, दूध काढून देतील तुम्हाला, गॅरंटेड गाई आहे. या बघा, चेक करा सगळे व्यवस्थित, तुम्ही डॉक्टरला घेऊन या, सगळं गाई चेक करा, दूध काढा आणि तुम्हाला घ्यायचे असं तुम्ही येऊ शकता.
हा,
तर असा विषय आहे. तर आपण व्हिडिओ आता इथंच समाप्त करूया. गणेश भाऊ तुमचा एकदा नंबर सांगून द्या आणि प्रॉपर ॲड्रेस सांगा कोणाला यायचं असेल.
माझा नंबर 9579652054.
ॲड्रेस
ॲड्रेस गाव पिरवाडा, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगरहून किती किलोमीटर आहे?
संभाजीनगरहून 35 ते 40 किलोमीटर आहे आपलं.
35. म्हणजे मित्रांनो आता औरंगाबादचं नाव, औरंगाबाद जो जिल्हा आहे आपला त्याचं नाव संभाजीनगर झालेलं आहे.
हा
तिकडून 30 ते 35 किलोमीटरवर हा गोठा आहे.
हा
यांचा नंबर त्यांना सांगितलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि मेन म्हणजे हा वळू विकणे याच्याबद्दल तुम्हाला माहिती दिली, कोणाला लागला तर यांच्यासोबत संपर्क करा आणि तुम्ही बघू शकता गोठा येऊन.
हा, ज्याला पण जरा हा हा,
ओके सोबत.
समजा कोणाला जर घ्यायची बी असेल ना काही, समजा ज्याला फिक्स घ्यायची आणि टोकन अमाऊंट बी जरा टाकली, मी त्याला 40 लिटर दूध काढून जिथं जितकं बोललो तितकं काढून देऊ शकतो, काढून देऊ.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता आपण इकडंच थांबूया आणि पुढची जी काही माहिती असेल आपण समजा ते आता दर हप्त्याला वगैरे तुम्ही नवीन लॉट वगैरे आणत असता.
हा, आता करायचं चालू आहे हप्त्यापासून.
तर मित्रांनो रेग्युलर यांचे लॉट वगैरे येणार आहे, हे सेट करून विकता आपण रेग्युलर आता एवढे व्हिडिओ बनवू.
हा
ज्यांना ज्यांना समजा काही पाहिजे असेल पंजाबच्या दर महिन्याला किंवा हप्त्याला किंवा 15 दिवसाला यांचा लॉट येईल, त्या टायमाला आपण इकडे येऊन व्हिडिओ बनवून कोणकोणत्या काही आणलेल्या, काय किमतीमध्ये सेल करायच्या काय नाही, तर त्या पण तुम्हाला दाखवू.
हो.